हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Lifeमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी करतो आहे आवळ्याचं लोणचं. मी अर्धा किलो आवळे आणलेले आहे, छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि आता आपण बॉईल करायला पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 10 मिनिट वाफवून घ्यायचे. छान आलेले आहे आवळे मार्केटला, फ्रेश फ्रेश आहे आणि अर्धा किलो आहे. त्याला बॉईल करायला 10 मिनिट ठेवून द्यायचे. स्टीम 10 मिनिट लागेल. कढई ठेवलेले आहे गरम करायला. आपले आवळे होईपर्यंत आपण आवळे बॉईल व्हायचे, 10 मिनिट लागेल. तोपर्यंत आपण मसाले भाजून घेऊया. तर मी 2 चम्मच घरचीच मोहरी घेतलेली आहे, ते छान रोस्ट करून घ्यायची. ती तडतडली की बाकी जिन्नस भाजून घ्यायची, थोडं होऊ द्यायची. आपली मोहरी झालेली आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चम्मच जिरं घेतलेला आहे, बडीशेप घेतली आहे अर्धा चम्मच आणि धने घेतलेले आहे 1 चम्मच, धने 1 चम्मच घेतलेले आहे. आणि हे झालं की मग आपण मेथीदाणा घालूया. अर्धा चम्मच मेथीदाणा घेतलेला आहे मी, तो पण टाकून घ्यायचा याच्यामध्ये. सगळं रोस्ट करून घ्यायचं आणि जाडसर मिक्सरला वाटून घ्यायचं. आपलं झालं आहे हे सगळं रोस्ट करून. आता आपण थंड करायला घेऊया, नंतर मिक्सरला थंड झालं की मिक्सरला वाटून घेऊया. मसाला थंड होईपर्यंत आपण गरम तेल करून घेऊया आवळ्याच्या लोणच्यासाठी. तर मी एक वाटी तेल घेतलेलं आहे आणि मी ती तिळाचं तेल घेतलेलं आहे. तर गरम करून घेऊया. आपले आवळे झाले आहे बॉईल, 10 मिनिट झालेले आहे. आता छान थंड करून घेऊया त्याला. याच्या पाकळ्या निघालेल्या आहे छान, अशा सुटल्या गरम झाले की थंड करून घ्यायचे. थंड करून घेते. आपले आवळे थंड झालेले आहे, असे छान काढून घ्यायचे पाकळ्या वेगवेगळ्या. तुम्हाला छोटे करायचे असेल तर छोटे पण करू शकता, 2 ऐवजी 4 तुकडे करू शकता याचे. असे लांब लांब ठेवायचे, मी लांब लांबच ठेवते. असे सगळे काढून घेते. सगळे काढून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे.
अशाप्रमाणे सगळे काढून घेते. मी 500 ग्राम घेतलेले आहे, एकच म्हणजे 250 ग्राम, 250 ग्राम आवळा आहे. झालेले आहे आपलं आता काढून. आपलं गरम करून थंड केलेलं आहे तेल मी लोणच्यासाठी. थोडा हिंग घालून घ्यायचा त्याच्यामध्ये. आणि हे मसाले जे आपण रोस्ट केले मग असे मिक्सरला काढून घेतले, जिरं धने आणि जिरं धने सोप आणि मोहरीची डाळ. आता थोडंसं हळद घालून घ्यायची, अर्धा चम्मच, आणि 2 चम्मच लाल मिरची पावडर. तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आणि मीठ घेतलं आहे मी, पण पोहे खायच्या चमच्याने 3 चम्मच. एवढं सगळं मिक्स करून घ्यायचं. आवळ घालून घ्यायची. आपलं लोणचं आहे रेडी झालेलं आहे. तुम्ही कलरचं पण लाल मिरची पावडर घालू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी घरचंच वापरलेलं आहे. कलर यासाठी दुसरं वापरू शकता. आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण छान काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवूया. थंड झालं की अशी काचेची बरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये स्टोअर करायचं. 200-250 ग्राम घेतलेले आहे मी आवळा. तुम्ही याच्यामध्ये मी दोन दोन चार केले, तुम्ही कट करू शकता, छोटे छोटे पण करू शकता फोडी त्याच्या. मोठ्याच ठेवलेल्या आहे. झालेलं आहे लोणचं छान.